अयो तात्या. हे मित्रांनो पुस्तक वाचते दिवसभर आणि इथं असं तुम्हाला सांगतो म- दिवसभर असतंय, सप्ताह बसलेला आहे आमच्या गावामध्ये. आणि इकडं असं फोटो लावले. तर हे काय करताय, मोबाईल बघताय? तर मस्तपैकी तुम्हाला सांगतो नियोजन केलंय, बघितलं का? हे बघा इथं देवाला जेवण मस्तपैकी ताट, हे अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो मंदिर आहे.
ही आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर.
हा हा काय यूट्यूबला टाकायचं आहे.
युट्यूबला टाकायचं हे इकडं.
मस्तपैकी नियोजन. ही ही विना आठ दिवस खाली ठेवत नाही. किती, आठ का सात दिवस?
सात दिवस सप्ताह, सात दिवसाचा सप्ताह असतो.
सात दिवस, सात दिवसा सप्ताह असतं. ही विना खाली ठेवत नाही ते, बरोबर का नाही?
चोवीस घंटे खाली ठेवायचे नाही, चोवीस घंटे खाली ठेवू शकत नाही, चोवीस तास day night.
हा चोवीस Day night, day नाईटला चालू या, म्हणजे खाली ठेवायचं नाही. आणि हे आमच्या गावचे गुरव तात्या, भरपूर देवांकडे लक्ष असतं गुरव तात्यांचं. तर आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो बाहेर धावतो मी की नियोजन.
मस्तपैकी बाहेर कीर्तन चालू या आणि किती पब्लिक आले बघा तुम्ही आता. आणि एवढं पब्लिक तुम्हाला सांगतो चालू या आणि सगळं लेडीज वर्ग, जेंट्स सगळे मस्तपैकी तुम्हाला सांगतो आले.
अशा भावामध्ये या ठिकाणी आणलेला आहे. त्याला झालेली क्षमा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करते.
जेवढी माणसं असतात तेवढं कीर्तन चांगलं होतं.
श्री संत नामदेव महाराजांच्या चरणी समर्पित करते. रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणी समर्पित करते.
बघितलं का, टाळकरी इकडं आहेत आणि इकडं ह्या साईडला तुम्हाला सांगतो महिला आहेत.
कारण आपली पूर्वी तत्वनिष्ठ नामधारक व विश्वधारक संतांचे आपण मोठ्या प्रेमाने भजन करू. ज्ञानेश्वर.
काळात या मंदिरामध्ये असतो. आतापर्यंत जवळजवळ नामदेव महाराजांनी आपल्याकडं दहा बारा वेळा कार्यक्रम केले. एकदा काला केला नामदेव महाराजांचं नाव तिकडं पैठण क्षेत्रामध्ये आहे.
गँग बसले आता, आमचं गँग बसले.
नामदेव महाराजांकरता जोरदार टाळ्या वाजवा.
आणि इकडं मित्रांनो वाढणार जेवायला सगळं पब्लिक उभा राहिले. आणि इकडं तुम्हाला लावतो मी, इकडं इकडं लावतो मी तुम्हाला. इकडं सगळं वाढणार नियोजन आहे आमच्या गावचं, बघितलं का? बघा इकडं कांदा फिंदा चिरायला ओके मध्ये सगळं स्वयंपाक फिपाक ओके मध्ये केलेला आहे. काकडी फिकडी लिंबू हो का. हा हा इकडं हा भात आहे काय इथं भात आहे या. आणि इकडं इकडं सगळं तुम्हाला सांगतो वाढणारी समाजसेवा करणारी पोर आहेत गावातली आमच्या. कुठे मोठा माऊली, कुठे मोठा माऊली? लोणचं फिंच मस्त पैकी बादल्या फिदल्या भरून तुम्हाला सांगतो सात दिवसासाठी, सात दिवसासाठी नियोजन. इकडं चपात्या, इकडं आमच्या गावचे सुप्रसिद्ध दुकानदार हॉटेलवाले आमच्या गावचे हे बाळू, चपात्या फिपात्या मस्त पैकी नियोजन तुम्हाला सांगतो. इकडं लोणचं फिंच बादल्या फिदल्या भरून ओके मध्ये नुसतं नियोजन. तरी नुसती तरी बाबा ह्यात भाजी पोर येतात सगळी, काय नाही अडचण. आता हे आमचा शेजारी बघितलं का? सात दिवस तुम्हाला सांगतो हे तर नियोजन आहे हा. सात दिवस संध्याकाळची चूलच पेटवायची नाही, सात दिवस संध्याकाळची चूल पेटवायची नाही. सगळा स्वयंपाक फेपाक सगळं ओके आहे सप्त्याचं नियोजन. असे गावकऱ्यांना सगळ्यांना विनंतीच केलेली या, बरोबर का? ते लो माणसं काय होते माहिती आहे का, लाजते ती जरा, त्याच्यामुळे काय व्हिडिओ काढू वाटत नाहीत आपल्याला. पण नाही तरी नेटाने तुम्हाला सांगतो वाढायची हळूहळू. ह्याला कसा लाजतोय बघितलं का? तर असून ते चला पुढचं नियोजन तुम्हाला दाखवतो मी. जेवाय बसलेले आता मस्तपैकी सगळी,
आचार्य
कीर्तन झाले आता सगळे उठले ते मस्तपैकी
उद्या काढू द्या, इथली सतराच्या काढू द्या, नंतर जेवण्याचा
सगळी जेवाय बसले ते आता मस्तपैकी. बघा इकडं गाव जेवण म्हणजे गावातल्या सगळ्या महिला मंडळी तुम्हाला सांगतो सगळ्यांचं नियोजन झालेलं आहे. आणि मस्तपैकी आता जेवण तुम्हाला सांगतो ह्यांना वाढायचं नियोजन आता चालू आहे इकडं पोरांचं. आता बादल्या फिरल्या घेऊन येते ना इकडं आता. तर बघितलं का विषय आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो सप्त्यात नियोजन केलं या. असं सप्त प्रत्येक गावात झालं पाहिजेत माझा असा अंदाज आहे. आमचं गँग बसलंय इकडं, पिल्यानं कोमल बघितले का, धावतो मी तुम्हाला. वाढायसाठी भांडणं चालू आहे तिकडं. हा का पिल्या आणि कोमल बसले इथं, कोमल हिरव्या साडीवर बसली आहे. काय नाही सगळं नियोजन करतो मी. काय ककडी इथं ककडी घेतली मस्त पैकी, पंतरवाड्या पण चालवल्यात पोरांनी वाटायला.
काढू द्या. पंक्तीवाले बसताना अंतर ठेवून बसायचं. ज्यांना माळी अपेक्षित आहे त्यांना माळी,
वाटा चांगल्या उलट समाजसेवा आपली. इकडे चालल्या चपात्या, चपात्या चालल्या त्या. अजून भात चालला या, काकडी चालली, बादल्या चालल्या त्या बा- भाजीच्या भाजीच्या बादल्या. ह्या का काळो आमच्या गावचा. लोणचं चाललंय, लोणचं पण आहे ह्या का लोणचं. मस्त पैकी नियोजन तुम्हाला सांगतो. कशी पोरं निसते. लिंबू चाललंय, ह्या का लिंबू पण आहे. ह्या का तरी बालाजी दाजी आला तुम्ही न काय आता तवा कळन मला. बोल आता, बोल बोल, होऊन दे तुझ्या मनाने. कुणीकडे बी जाशील तू, कुणीकडे बी मेळच लागणार नाही तुला. वाढायला भरपूर माणसं गावली ती. तिकडं आमच्या गावचे दिगंबर महाराज तुम्हाला सांगतो बोलतात मस्त पैकी नियोजन माईक वरती. बघितलं का समोर ना?
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हे बाबा खडखड खडखड खडखड. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे.
तर मित्रांनो मस्तपैकी नियोजन झाले या शिपी आमटी चपात्या. बघा इकडे बघितलं का जेवण मस्तपैकी काला करूनच ओके मध्ये. इकडे बसला आपला बालाजी मस्तपैकी जेवायला आमच्या गावचा. आणि इकडे अशी माणसं बसली बघितलं का सगळी ओके मध्ये.
मना सज्जना भक्ती पंथे दावे, तरी श्री हरी पावते.